नमस्कार, मी भाग्यश्री. आज आपण बनवणार आहोत शेवग्याची shengoni, ज्याला काही लोक शेवग्याची पातळ आमटी म्हणतात, शेवग्याची भाजी देखील म्हणतात. थोडक्यात काय, आंबट, गोड, तिखट अशा चवीची शेवग्याची पातळ भाजी जी चवीला अतिशय मस्त लागते. तर चला तर मग बघूया ती कशी बनवायची. मी इथे 3 शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत ज्या स्वच्छ धुतलेल्या आहेत. त्यानंतर त्याची जी दोन्ही टोकं आहेत, पुढचे आणि मागचे, ती सुरीच्या साहाय्याने तोडायची आहेत. ती तोडल्यानंतर या शेंगांच्या वरती जे जाड सालाचं आवरण असतं ते आपल्याला सुरीच्या अशा पाटच्या साहाय्यानेच घासून काढायचं आहे. अशा प्रकारे या तिन्ही शेंगा मी दोन्ही टोकं तोडून त्याची अशी वरची ही सालं काढून घेणार आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता ह्या शेंगा आपल्या बोटं असतात ना, साधारण तेवढ्या उंचीची आपल्याला ह्या तोडून घ्यायच्या आहेत आणि या तोडल्यानंतर मी या पाण्यामध्ये घालणार आहे. एकीकडे एका भांड्यामध्ये साधारण 1.5 कप मी पाणी उकळत ठेवले. त्यामध्ये या शेंगा आपल्याला स्वच्छ धुवून त्या भांड्यात गरम पाण्याच्या घालायच्या आहेत. पाणी हे साधारण कमीच घ्या उकळण्यासाठी, म्हणजे शेवगा शिजवून घेण्यासाठी, कारण ते पाणी आपण फेकू न देता आपण पुढे शेंगोणीसाठी वापरणार आहोत. त्यानंतर ओलं खोबरं घेतलं आहे ज्याचं आपल्याला दूध काढायचं आहे. एक कांदा लागणार आहे मोठा, त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं आणि काही बेसिक मसाले. इथे बघता तुम्ही आपल्या शेंगांचा रंग बदललेला आहे. आता आपण इथे गॅस बंद करूया. त्यानंतर जो कांदा घेतला आहे तो बारीक कापून घ्यायचा आहे. एक पसरट भांडं गरम करायचं आहे, त्यामध्ये साधारण 2 ते 2.25 टेबलस्पून तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये जिरं घालायचं आहे फोडणीला, किंचित हिंग घालायचं आहे, 8-10 कढीपत्त्याची पानं आणि जो कांदा कापून घेतलेला आहे तो फोडणीत घालायचा आहे. आता कांदा छानपैकी फोडणीमध्ये परतून घेऊया. कांदा लवकर नरम होण्यासाठी इथे मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि आता झाकण देऊन कांदा शिजवून घेऊ. कांद्याचा रंग बदललेला आहे, कांदा छानपैकी शिजलेला आहे. आता यामध्ये घालायची आहे थोडीशी हळद, त्यानंतर आपल्या तिखटाच्या प्रमाणानुसार रोजचा आपला भाजीचा मसाला. इथे मी 5-6 कोकम आहेत ही जी पाण्यात थोड्यापूर्वी भिजत घातली होती, जी आपल्याला या शेंगोणीमध्ये घालायची आहेत. तुमच्याकडे जर डायरेक्ट भाजीत घातलेली आवडत असेल तर तुम्ही डायरेक्ट भाजीत घालू शकतात. मी इथे ती भिजत घातलेली आहेत. त्यानंतर आता ह्यामध्ये आपण ज्या शेंगा उकळून घेतलेल्या होत्या त्या यामध्ये घालायच्या आहेत. भाजीची बाकीची तयारी होत असताना मी ह्या शेवग्याच्या शेंगा उकळून घेतल्या होत्या, जेणेकरून भाजी शिजतानाचा आपल्याला वेळ वाचेल. आता या शेंगा आपल्याला मसाल्यामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये जे पाणी होतं शेवग्या उकळतानाचं ते देखील घालायचं आहे. आता याच्यावर झाकण देऊन मध्यम आचेवर साधारण 5 मिनिटं आपण एक उकळ घ्यायची आहे. आता आपण इथे गॅस बंद करायचा आहे. हे जे खतखततं आहे ना ते पूर्णपणे थांबलं पाहिजे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 1 कप घट्ट नारळाचं काढलेलं दूध. ते पूर्ण थंड झाल्यावरती घालायचं आहे, नाही तर काही वेळा असं होतं की दूध हे फाटलं जातं. आता यामध्ये आपण हे नारळाचं दूध घालून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. हे दूध साधारण दाटसर होतं, त्यामुळे ह्यात देखील मी थोडंसं पाणी घालून नंतर वापरणार आहे हे. आता हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर जे कोकम भिजत घातले होते त्याचं पाणी यात घालणार आहे. माझ्या घरात कोकम असं भाजीत वगैरे आलेलं आवडत नाही, त्यामुळे मी हे असं वापरते, कोकमाचा रस वापरते. तुम्हाला जर चिंच आवडत असेल तर चिंचसुद्धा या भाजीत खूप छान लागतात. चिंच देखील छोटी 2 अशी तुम्ही घालू शकता त्यामध्ये. त्यानंतर 1.5 टेबलस्पून चण्याचं पीठ घेतलेलं आहे. आता यात थोडंसं पाणी घालून जाडसर अशी पेस्ट बनवायची आहे आणि ती पेस्ट आपल्याला या शेंगोणीमध्ये घालायची आहे, जेणेकरून आपल्या शेंगोणीला छान दाटसरपणा येईल, पाणी पाणी असं लागणार नाही. यात थोडंसं आणखीन पाणी घालून मी यात घालणार आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस चालू करायचा आहे. आता आपल्याला या शेंगोणीला साधारण एक आधी उकळ येऊ द्यायची आहे. ती एक उकळ आल्यानंतर आपल्याला एक महत्त्वाचा जिन्नस यामध्ये घालायचा आहे, ज्याने आपल्या शेंगोणीला एक मस्त अशी चव येणार आहे. ते काय ते आपण पुढे बघूया. आपल्या शेंगोणीला एक उकळ आलेली आहे. यामध्ये आता मी 2 छोटे गुळाचे खडे घालणार आहे, ज्याने आपल्या शेंगोणीला आंबट, गोड आणि तिखट अशी मस्त अशी चव आणखीन छान येणार आहे. आपण चिंच किंवा कोकम जर वापरला तर त्याला बॅलन्सला म्हणून इथे आपण गूळ वापरायचा आहे. मेन चव जी असते ती या गुळामुळेच येणार आहे आपल्या शेंगोणीला. आता आपण ही आणखीन 10 मिनटं उकळत ठेवायची आहे shengoni.
आणि 10 मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आहे आणि अशा प्रकारे अशी आपली मस्त अशी shengoni तयार आहे. ही गरम गरम भाताबरोबर आणि थोडंसं वरती तूप घालून खूप मस्त अशी लागते. आणखीन वरण किंवा भाजीची अजिबात गरज नाही. तुम्हाला हवे तर तुम्ही चपाती किंवा भाकरीबरोबर सुद्धा एन्जॉय करू शकतात. तर ही अशी आपली गरम गरम आंबट, गोड, तिखट अशा चवीची शेवग्याची shengoni कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. Thank you.